गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
शेतजमिनीच्या वादातून वकिलाकडून बंदुकीचा धाक, कासारसाईत तणावाचे वातावरण. नमस्कार, मी मीनाक्षी गोडके. पिंपरी चिंचवड शहरात एकच खळबळ उडाली आहे. जमिनीच्या ताब्यासाठी आलेल्या वकिलाने शेतकरी कुटुंबाला बंदुकीचा धाक दाखवल्याची धक्कादायक घटना पिंपरी चिंचवडजवळील कासारसाई येथे घडली आहे. या घटनेचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला असून परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. प्राथमिक माहितीनुसार, ॲडव्होकेट संदीप भोईर हे आपल्या काही साथीदारांसोबत कासारसाईतील एका शेतजमिनीवर ताबा घेण्यासाठी आले होते. मात्र त्यांच्या उपस्थितीला स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवला. यानंतर झालेल्या वादात संतप्त भोईर यांनी आपल्या जवळील बंदुकीचा भाग काढून शेतकरी कुटुंबाला धमकावल्याचा आरोप आहे. या प्रकरणामुळे शेतकरी कुटुंब भयभीत झाले असून ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. दोन्ही बाजूंनी हिंजवडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस घटनास्थळी पोहोचले आहेत. बंदूक परवानधारक होती का? तपास सुरू. या घटनेनंतर वकील भोईर यांच्याकडे असलेली बंदूक परवानधारक होती का आणि सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे शस्त्राचा वापर कायदेशीर आहे का, हे प्रश्न उपस्थित झाले आहेत. हिंजवडी पोलीस ठाण्याकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून संबंधित व्हिडिओचाही पडताळणी केली जात आहे. पुणे पिंपरी चिंचवड परिसरात गेल्या काही वर्षापासून जमिनीच्या दरात प्रचंड वाढ झाली आहे. त्यामुळे शेतजमिनी हस्तगत करण्यासाठी विविध दबाव यंत्रणाचा वापर वाढत आहे. बेकायदेशीर दस्तऐवज, दहशत, कायदेशीर व अवैध मार्गांनी जमीन बळकावण्याचे प्रमाण चिंताजनक पातळीवर पोहोचले आहे. शेतकऱ्याकडून कठोर कारवाईची मागणी. कासारसाईतील घटनेनंतर ग्रामस्थांनी पोलिसांकडे या प्रकरणात तातडीने आणि कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. शेतकरी शांततेत शेती करतो, त्याला बंदुकीच्या धाकात आणणं म्हणजे कायद्याला आव्हान देण्यासारखं आहे, अशा शब्दात ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. हिंजवडी पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी उपस्थित असून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी उपाययोजना सुरू आहेत. या प्रकरणी गुन्हा दाखल होण्याची शक्यता असून अधिक तपास सुरू आहे.